नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचे आपल्या TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता जर तुमच्याकडे हे 2 डॉक्युमेंट नसतील तर तुम्हाला आता येणारा जो 2100 रुपयांचा हप्ता आहे तो मिळणार नाही. आता नेमके ते 2 डॉक्युमेंट कोणते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच जर आपल्याला पुढील हप्ता भेटण्यासाठी नेमके काय करावे लागेल ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. हे 2 कागदपत्रे नसतील तर महिलांना मिळणार नाही 2100 रुपये. तर बघा, आता जर तुमच्याकडे हे 2 डॉक्युमेंट नसतील तर तुम्हाला जो येणारा 2100 रुपयांचा हप्ता आहे डिसेंबरमध्ये, तर तो तुम्हाला भेटणार नाही. आता तो नेमका डिसेंबर महिन्यात आपल्याला 2100 रुपये पाहिजे असतील तर ते नेमके 2 डॉक्युमेंट कोणते तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांनाही माहिती मिळेल. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची असलेली लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. या योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल झाले असून लाभार्थी महिलांसाठी नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. तर बघा, ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना, ही खूप मोठी चर्चेत आहे. महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये ही खूप चर्चेचा विषय बनलेली आहे. या योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल केले गेलेले आहेत. जेव्हा विधानसभेच्या निवडणुका संपल्या तेव्हापासून यामध्ये काहीतरी बदल करण्यात आलेले आहेत. विशेषतः आता कागदपत्रांच्या पडताळणीवर विशेष भर देण्यात आलेला आहे. योजनेची सद्यस्थिती बघा, सध्या या योजनेअंतर्गत 2 कोटी 40 लाख महिलांनी अर्ज केलेला आहे. तर बघा, सध्यापर्यंत या योजनेअंतर्गत जवळजवळ महाराष्ट्रातील 2 कोटी 40 लाखाहून अधिक महिलांनी यामध्ये अर्ज केलेले आहेत. मात्र यापैकी बरेच अर्ज अद्याप मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. विशेषतः अल्पवयीन महिलांचे अर्ज प्रलंबित असून त्यांच्यावर अर्जावर लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. तर बघा, विशेषतः ज्या अल्पवयीन महिला आहे, म्हणजे 65 वर्षाजवळजवळ ज्या महिला आहे, अशा महिलांचे जे अर्ज आहे हे अजून प्रलंबित आहे. त्यांच्या अर्जावर लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. शासनाने आता अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तर बघा, आता शासनाने काय केलेलं आहे की जे अपात्र लाभार्थी आहे अशा लाभार्थ्यांना वगळण्याची जी प्रक्रिया आहे ही सुरू केलेली आहे. नवीन कागदपत्रांची आवश्यकता बघा, आता जे नेमके नवीन डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, त्याची नेमकी आवश्यकता काय आहे ते बघणार आहोत. योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी महिलांना 2 महत्त्वपूर्ण कागदपत्रे सादर करणे आवश्यक करण्यात आलेले आहे. तर बघा, आता या योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर महिलांना आता हे 2 महत्त्वपूर्ण जे कागदपत्रे आहे हे सादर करणे खूप इम्पॉर्टंट आहे, आवश्यक करण्यात आलेले आहे. या कागदपत्रांविषयी पुढील हप्त्यांचे वितरण थांबवण्यात येणार आहे. तर बघा, जर तुमच्याकडे हे 2 डॉक्युमेंट नसतील, कागदपत्रे नसतील तर तुम्हाला जो पुढील हप्ता आहे तो थांबवण्यात येणार आहे. शासनाने स्पष्ट केले आहे की ज्या लाभार्थ्यांकडे ही कागदपत्रे नसतील त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तर बघा, शासनाने इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जर लाभार्थ्यांकडे जर 2 डॉक्युमेंट नसतील तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, ते या योजनेपासून अपात्र राहू शकतात. त्यांनी क्लिअरली तर स्पष्टपणे सांगितलेले आहे. टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने या योजनेची अंमलबजावणी होत आहे. तर बघा, महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी या टप्प्याटप्प्याने यामध्ये अंमलबजावणी होत आहे. प्रथम टप्प्यात कमी लोकसंख्या असलेल्या 10 जिल्ह्यांमध्ये हप्ते वितरित करण्यात येत आहे. तर बघा, पहिला जो टप्पा आहे या पहिल्या टप्प्यामध्ये कमी लोकसंख्या असलेला जो 10 जिल्हे आहे अशा ज्या 10 जिल्ह्यांमध्ये आता हे हप्ते वितरित करण्यात येत आहे. त्यानंतर पुढील 10 जिल्हे आणि शेवटी उर्वरित 16 जिल्ह्यांमध्ये हप्ते वितरित केले जातील. तर बघा, त्यानंतर काय होणार आहे की पुढील 10 जिल्ह्यांमध्ये आणि शेवटी जे राहिलेले 16 जिल्हे आहे या जिल्ह्यांमध्ये हप्ते वितरित करण्यात येणार आहे. प्रत्येक टप्प्यातील लाभार्थ्यांची यादी सायंकाळी 6 नंतर जाहीर केली जात आहे. तर बघा, प्रत्येक टप्प्यातील जेव्हा त्यांनी हप्ते वितरित केली जाईल त्यानंतर संध्याकाळी 6च्या नंतर ही जी यादी आहे ही जाहीर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महत्त्वपूर्ण आश्वासन दिलेले आहे. तर बघा, जे आपले माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेच्या निवडणुकीत प्रचारादरम्यान महत्त्वपूर्ण असं आश्वासन दिलं होतं. त्यांनी सांगितलेले की पुनर्निवडणूक झाल्यास ही योजना पुढील 5 वर्षे सुरू राहील. तर बघा, त्यांनी काय सांगितलेलं होतं की जर आम्ही पुन्हा निवडून आलो विधानसभेमध्ये तर ही जी योजना ही पुढील 5 वर्षे सुरू राहील. विशेष म्हणजे सध्याचे 1500 रुपयांचे अनुदान वाढवून 2100 रुपये करण्याचे आश्वासन त्यांनी दिले होते. बघा, ते पुढे काय म्हणाले होते की जसे तुम्हाला आता 1500 रुपये भेटत आहे तसे आम्ही हे अनुदान वाढवून 2100 रुपयांपर्यंत देऊ असं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. आता कागदपत्रांची फेरतपासणी. आता बघा, आपल्याला पुन्हा अर्ज करणे आहे आणि पुन्हा अर्ज जर करताना आपल्याला नेमकी जी कागदपत्रे आपण देणार आहोत त्याची फेरतपासणी होणार आहे. सध्या शासनाकडून अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्रांची फेर तपासणी सुरू आहे. तर बघा, सध्या काय शासनाकडे जे आपण डॉक्युमेंट सादर केलेले आहेत या डॉक्युमेंटची आता फेरतपासणी सुरू झालेली आहे. या प्रक्रियेदरम्यान चुकीचे फॉर्म भरलेल्या किंवा अयोग्य कागदपत्रे सादर केलेल्या महिलांना समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. तर बघा, या प्रक्रियेमध्ये जर तुम्ही चुकीचा फॉर्म भरलेला असेल किंवा तुम्ही जर चुकीचे डॉक्युमेंट दिलेले असेल, सादर केलेले असेल तर आता महिलांना यामध्ये समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. शासन या बाबतीत कोणतीही तडजोड करणार नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. तर बघा, आता महाराष्ट्र शासन या बाबतीत कोणतीही तडजोड करणार नसल्याचे स्पष्टपणे त्यांनी सांगितलेले आहे. आता नेमके या योजनेचे जे महत्त्व आहे ते नेमके काय आहे ते बघा. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना नियमित उत्पन्नाचा स्रोत मिळालेला आहे. मात्र आता योजनेच्या पारदर्शक अंमलबजावणीसाठी कडक नियम लागू करण्यात आलेले आहेत. बघा, आता काय झालेलं आहे की ही जी योजना आहे ही खूप चर्चित आहे आणि महिलांना यामध्ये खूप रोजगार मिळत आहे. ती नवीन नवीन उद्योगसुद्धा करू शकतात या पैशांमधून. पण आता काय झालेलं आहे की शासन काय करणार आहे की या योजनेच्या पारदर्शक अंमलबजावणीसाठी कडक नियम लागू करणार आहे. आता भविष्यातील आव्हाने, योजनेसमोर काही आव्हाने आहेत. आता या योजनेमध्ये खूप सारे आव्हान आहे. योजना सुरू केलेली आहे, पण आता यामध्ये नेमके आव्हाने कोणते ते बघा. अर्जाची मोठी संख्या हाताळणे, योग्य लाभार्थ्यांची निवड, कागदपत्रांचे पडताळणी, वेळेत अनुदान वितरण आणि अपात्र लाभार्थ्यांना वगळणे.
आता शिफारशी आणि सूचना, लाभार्थी महिलांना पुढील बाबींची काळजी घेणं लागणार आहे. तर बघा, आता तुम्हाला अर्ज करताना या पुढील बाबींची जी आहे ती काळजी घेणे आवश्यक आहे. बघा, आवश्यक कागदपत्रे तात्काळ जमा करावी. तर बघा, जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे ते लवकरात लवकर जमा करणे, सर्व माहिती अचूक भरावी, नियमित अपडेटसाठी शासकीय वेबसाईटवर तपासावी, स्थानिक प्रशासनाशी संपर्कात राहावे, कागदपत्रांच्या मूळ प्रती जपून ठेवाव्या. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. मात्र योजनेचा योग्य लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचावा यासाठी नवीन नियम आणि अटी लागू करण्यात आलेले आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. मात्र आता या योजनेत लाभ घेण्यासाठी योग्य लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी आता नवीन नियम आणि अटी लागू करण्यात आलेले आहे. लाभार्थी महिलांना या नियमांचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. तर बघा, लाभार्थी महिलांना आता या योजनेचे काटेकोरपणे पालन करणे खूप जास्त आवश्यक आहे. योजनेची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी शासन आणि लाभार्थी यांच्यातील समन्वय महत्त्वाचा ठरणार आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. तर बघा, या योजनेमुळे महाराष्ट्रातील ज्या महिला आहे अशा महिलांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होण्याची एक अपेक्षा आहे सरकारला. मात्र यासाठी योजनेची योग्य अंमलबजावणी आणि पारदर्शकता महत्त्वाची ठरणार आहे. तर बघा, पण यामध्ये काय अडचण येत आहे की या योजनेची जी योग्य अंमलबजावणी आणि पारदर्शकता आहे ही महत्त्वाची ठरणार आहे. शासनाने घातलेले नवीन नियम हे या दिशेचे टाकलेले पाऊल आहे. तर बघा, शासनाने आता नियम कठोर केलेले आहे आणि यामध्ये जे टाकलेले नवीन निर्णय आहे हे या दिशेचे टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल असणार आहे. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे 2 डॉक्युमेंट लवकरात लवकर सादर करणे आहे, नाही तर तुम्हाला या योजनेचा एकही पुढील हप्ता भेटणार नाही. तर अशी ही सर्व माहिती होती, आवश्यक माहिती होती. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल. तर चला आता भेटूया एका पुढच्या नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, take care, all the best.